माझं नाव वडापाव गर्ल असलं तरी पण माझं आणि पाणीपुरीचं नातं खूप जुनं आहे. मी ऐकलेलं की मुलुंडच्या कालिदास नाट्यगृहाजवळ सगळ्यात मोठी पाणीपुरी मिळते आणि ऐकून माझा आनंदच गगनात मावत नव्हता. मग मी विचार केला जाऊन खाऊनच बघूया. तिथे गेल्यावर कळलं ह्यांच्याकडे मोठ्या पुऱ्यांमध्ये फक्त पाणीपुरी नाही तर शेवपुरी आणि दहीपुरी पण मिळते आणि ती सगळ्यात जास्त फेमस आहे मुलुंडमध्ये. ते भाभीला आम्ही आमच्यासाठी एक प्लेट शेवपुरी लावायला सांगितलं आणि तुम्ही बघितलात पुऱ्या किती मोठ्या आहेत आणि त्यामध्ये टाकलेला आहे भरभरून असा रगडा आणि त्यामध्ये जाणार आहे ते आता काय चवीनुसार मीठ. त्यानंतर वरून येणार आहे त्यांची अशी खास चटणी, जी चटणीमुळे शेवपुरीची चव सगळ्यात जास्त वाढते. त्यांच्याकडची शेवपुरी, पाणीपुरी आणि दहीपुरी खायला लांबून लांबून लोक येतात आणि लागते ती तुडुंब गर्दी. इथे बघितलं तुम्ही आता पुऱ्यांमध्ये चालला आहे हा कांदा आणि टोमॅटो आणि त्यावरून येणार आहे ही गोड खजुराची चटणी. वरून गार्निशिंग केलं आहे ते बारीक शेवानी आणि खरं सांगते इथे आमची शेवपुरी तयार झालेली आणि शेवपुरी इतकी टेस्टी वाटत होती ना, माझ्या तोंडाला पाणी सुटलेलं. शेवपुरीनेच आमचं मन भरत नव्हतं. मी आलेली कशासाठी तर पाणीपुरी टेस्ट करायला आणि ती पाणीपुरी मी टेस्ट करणारच. पाणीपुरीची पुरी, त्यामध्ये टाकलेला आहे भाभीने रगडा, वरून टाकलेलं आहे ते खजुराचं पाणी आणि पुदिन्याचं पाणी आणि आपल्या आलेली आहे बाहुबली पाणीपुरी. आणि त्याच मी जसं ऐकलेली तशीच ही पाणीपुरी होती आणि ही पाणीपुरी एक खाताच मी सरळ गेले ते डगात. ओ हो हो, नावासारखी जबरदस्त बाहुबली पाणीपुरी जर तुम्हाला खायची असेल तर तुम्ही नक्की मुलुंडच्या कालिदास नाट्यगृहाजवळ या, तिथे तुम्हाला या भाभींचा स्टॉल दिसेल. त्या स्टॉलवर दहीपुरी पण खूप फेमस आहे. तर आम्ही विचार केला दहीपुरी का नको टेस्ट करायला. इथे आलेल्या आहेत आपल्या या बाहुबली पुऱ्या आणि बाहुबली पुऱ्यांमध्ये जाणार आहे भरभरून असं रगडा. पाणीपुरी लवर्स जे असतील त्यांच्यासाठी हा बेस्ट प्लेस आहे. भाभींच्या या स्टॉलला पंधरा वर्ष झाली आणि पंधरा वर्षापासून आपल्या हातची ही बाहुबली पाणीपुरी हे मुलुंडच्या लोकांनाच नाही तर इतरही लोकांना टेस्ट करायला देतात आणि ही बाहुबली पाणीपुरी टेस्ट करायला लोक लांबून लांबून ह्यांच्याकडे येतात. मध्ये आलेला आहे भरभरून कांदा आणि टोमॅटो. जसं काय कांदा आणि टोमॅटो भाभीला स्वस्तच मिळतात. आणि त्यानंतर आलेली आहे वरून आली आहे यांची स्पेशल चटणी जी दहीपुरीला बनवते सगळ्यात स्पेशल. वर ऍड केलेला आहे खजुराचं पाणी आणि वरून आलेलं आहे हे दही. दही पण बघितलं किती भरभरून टाकलेलं आहे ते. मी बोलाल दहीपुरी तर दही टाकतात, पण बाकीचे लोक जे दहीपुरीमध्ये कंजूसपणा करतात ना दही टाकण्यासाठी, तसं इथे कंजूसपणा केलेला नाही. आपण दहीपुरीवर ऍड केलेला आहे हा चाट मसाला आणि वरून येणार आहे तो असा भरभरून शेव. तोंडाला पाणी सुटलं ना, अशी चविष्ट दहीपुरी, पाणीपुरी आणि शेवपुरी जर तुम्हाला खायची असेल तर तुम्ही नक्की मुलुंडच्या कालिदास नाट्यगृहाजवळ या. मनसोक्त अशी शेवपुरी, पाणीपुरी आणि दहीपुरी खा, नक्की तुमचं पोटही भरेल आणि मनही. इथे आमची ही दहीपुरी तयार झालेली आहे आणि दहीपुरी स्पेशल आम्हाला भरवली ती भाभींनी. भाभीने इथे तर मला दहीपुरी प्रेमाने भरवलीच, पण तुम्हाला भाभींकडची दहीपुरी, पाणीपुरी आणि शेवपुरी टेस्ट करायची असेल तर वाट कसली बघताय, लवकरात लवकर या.